रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सुधागड भाजपच्या दोन लक्ष बावीस हजार दोनशे बावीस रकमेच्या भव्य दहीहंडीचा जल्लोष. खासदार धैर्यशील पाटील व दिग्गज मान्यवरांची उपस्थिती. प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य दहीहंडी महोत्सव. रायगडसह कोकण व महाराष्ट्रात संस्कृती व परंपरेचे वर्षानुवर्षे जतन करणाऱ्या दहीहंडी महोत्सव पाली सुधागडात जल्लोषात पार पडतोय. यंदा पाली सुधागडात दहीहंडीचा आगळा वेगळा भव्य उत्सव व जल्लोष पाहावयास मिळाला. भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून व विशेष पुढाकाराने पालीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य दिव्य अशा दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यंदा भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या विशेष पुढाकाराने व प्रमुख नेते मंडळी व पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून पाली सुधागड तालुका भारतीय जनता पार्टी पुरस्कृत भव्य दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीसचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या महोत्सवास खासदार धैर्यशील पाटील यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण व वैशिष्ट्य म्हणजे दहीहंडी फोडणाऱ्या विजेत्या गोविंदा पथकास दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये रोख रकमेचे पारितोषिक, आकर्षक चषक व इतर बक्षिसांची खैरात होती. दोन लक्षची दहीहंडी अधिक लक्षवेधी ठरली. सुधागडवासीय बाल गोविंदा पथकांसाठी भाजपची एक्कावन्न हजारांची मानाची दहीहंडी व आकर्षक चषक देखील पर्वणी ठरली. या महोत्सवात सात थरांची सलामी देणाऱ्या गोविंदा पथकासाठी रोख रक्कम दहा हजारांचे पारितोषिक तर सहा थरासाठी सहा हजार रुपयांचे पारितोषिक अशी एक अनोखी पर्वणी लाभली होती. तर सांस्कृतिक कार्यक्रमांनी महोत्सवात रंगत भरली. दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी अलोट गर्दी उसळली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
बोलू नका.
आवाज नको, शांत राहा. आज उभा राहतोय, कडक राहा एकदम. संयम, उभा राहा, संयम.
सहा आणि सातवा बाळ गोपाळ त्या ठिकाणी उभा राहिलाय. ही दुसरी सातवी सहामी आपल्याला या ठिकाणी.